जर का प्रत्येक शहराच्या आजूबाजूचा जो एरिया पर्सेंटेज 67% पर्यंत नागरीकरण झालेलं आहे Maharashtra त आणि त्याच्यामुळे सरकारला लक्ष नाही दिलं तरी आपण निवडून येऊ शकतो याची खात्री आहे. यामुळे आमची अशी प्रमुख मागणी आहे की पहिले तर या सरकारने 1 रुपयाचा मागच्या वर्षीपर्यंत दिला होता, तर त्याचं पर्सेंटेज ऑफ विमा काढायचं पर्सेंटेज हे जवळपास 78% पर्यंत गेलं होतं. त्याच्या आधीच्या 2 वर्षाचा आता जर का आपण 2022चा रेकॉर्ड काढला तर फक्त 23% लोकांनी काढला होता. आणि याही वर्षी नेमकं तेच झालेलं आहे की याही वर्षी.
व्यवस्थित मागण्यांच्या शेतकऱ्यांना अमरावती केली नाही. त्यामुळे हे सर्व कर्जमुक्ती कर्जामध्ये अडकलेलं आहे. त्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये देखील शेकडो शेतकरी हे शेतकऱ्यांना दिलेलं होतं. मोदी साहेबांची भाषणं आपण ऐकली. आता आता तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याच्या आधी बोलून गेले, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, आमचं सरकार आलं तर कर्जमुक्ती या ठिकाणी केली पाहिजे, ही मागणी घेऊन या संयुक्त किसान मोर्चाचे पुढारी या ठिकाणी येणाऱ्या कार्यक्रमात येत आहे. याच्यामध्ये सकाळी आपल्या सर्वांची पत्रकार परिषदेत दिल्लीहून आले जागा आम्ही तुम्हाला जे काही होईल निश्चित आम्ही कळवू. त्यानंतर दुपारी 12 वाजता 4 नंतर 2 गावामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या अशा कुटुंबांना हे सर्व पुढारी त्या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यांना मी बसच करून दिली, त्या बसने ते त्या त्या गावामध्ये जातील आणि सायंकाळी मग अमरावतीचे लोक अकोल्यामध्ये ते संध्याकाळी पुन्हा करतील आणि अकोल्यामध्ये अशाच प्रकारची परिषद ठरला. या निमित्तानं आमची अशी विनंती आहे की हा समाजातल्या आत्महत्या करणाऱ्या अत्यंत दुर्लक्षित आता आत्महत्या अशा.
2020मध्ये जेव्हा दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन या देशात झालं होतं, त्यावेळी त्या आंदोलनामध्ये आम्ही 3 दिवस त्या ठिकाणी मुक्कामी सहभागी झालो. त्यावेळी एक लक्षात आलं की पंजाब, हरियाणा, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. परंतु तुलनात्मकदृष्ट्या जर बघितलं तर Maharashtra आतील शेतकरी त्या संख्येने त्या आंदोलनामध्ये सहभागी झाला नव्हता. आणि आज आपण बघतोय की अनेक जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे धोरण आखायचे असेल तर केंद्र सरकारकडून ते धोरण राबवून घ्यावं लागेल. तर यासाठी शेतकरी एकसंघ होणं, शेतकरी एकत्रित होणं आणि मोठं भविष्यातील एक शेतकऱ्यांच्या हिताचं आंदोलन उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीने संयुक्त किसान मोर्चाचे प्रमुख सगळे पदाधिकारी, नेते, शेतकऱ्यांचे नेते वर्धामध्ये दाखल होणार आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची एकजूट करणे या दृष्टीने त्यांचा प्रयत्न राहणार आहे. तर मला असा विश्वास आहे की निश्चितपणाने इथल्या Maharashtra आतील आणि त्यात प्रामुख्याने विदर्भातील शेतकरी चळवळींना नवी संजीवनी देणारा हा दौरा ठरेल हा विश्वास आहे. त्याच अनुषंगाने मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आपल्या भागातील शेतकऱ्यांना, त्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून शेतकऱ्यांचे हिताचे धोरण जर राबवायचे असेल तर तुम्हा आम्हा सर्वांना सर्व पक्षातील सर्व घटकातील शेतकऱ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्याच दृष्टीने भविष्यातील रणनीती आखण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हिताचं आंदोलन आखण्यासाठी आपल्या सर्वांना या कार्यक्रमामध्ये एक संघ राहून आपल्याला एकत्रित यावे.
संयुक्त किसान मोर्चा दिल्ली यांच्या वतीने वर्ध्यामध्ये विदर्भव्यापी एक दौरा त्यांनी 17, 18, 19 नोव्हेंबर रोजी ठरवला. यामध्ये प्रामुख्याने कापूस उत्पादक शेतकरी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, इतरही पीक उत्पादक शेतकरी आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना जाणून घेण्यासाठी एक या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या 35 संघटनांचं शिष्टमंडळ हे वर्ध्यामध्ये त्यावेळेस येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वर्ध्यामध्ये आम्ही त्या दिवशी सत्यनारायण बजाज वाचनालयात सकाळी 11 वाजता एक जिल्हास्तरीय शेतकऱ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपाचा एक मेळावा आम्ही तिथं आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व शेतकरी नेते मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर काही आत्महत्याग्रस्त 2 कुटुंबांना भेटी देऊन ते इथून पुढे अमरावतीच्या मार्गाने या ठिकाणी जातील. या सर्व स्थितीमध्ये आज आपण पाहतो आहोत की शेतकरी अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे. भारत सरकारचं धोरण, राज्य सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण करणारं धोरण या ठिकाणी झालेलं आहे. आयात निर्यात नीती ही शेतकऱ्यांच्या हिताची नसून उद्योगपती व्यापाऱ्यांच्या हिताची सरकारनं राबवलेली आहे. अमेरिकेनं 50% टेरिफ त्या ठिकाणी भारत सरकार भारतावर लावला, त्याचा परिणाम शेतकऱ्यावर देखील झाला. आमचा जो कांदा विदेशात जात होता त्या कांद्याची निर्यात देखील या ठिकाणी थांबली आणि जास्त पिकले तरी शेतकरी मरतो, बाजारपेठेमध्ये भाव पडतात, कमी पिकलं तरी शेतकऱ्याचं मरण होते, अशा प्रकारची स्थिती आज या ठिकाणी आहे. आणि तिसरीकडे निसर्ग आज शेतकऱ्यांना मारतो. यावर्षी प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, अनेक भागातली पिकं या ठिकाणी नष्ट झाली. म्हणजे शेतकऱ्याचा संघर्ष हा निसर्गासोबत, दुसरीकडे सरकारसोबत, तिसरीकडे हमी दरासाठी अशा प्रकारचा एक संघर्ष सुरू राहते. हा संघर्ष देशव्यापी स्तरावर नेण्यासाठी कर्जमाफी झाली पाहिजे अशा प्रकारची एक मागणी घेऊन, कर्जमाफीनं काही शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाही, परंतु विद्यमान स्थितीमध्ये काही आर्थिक मदत म्हणून कर्जमाफी मिळावी आणि बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांचे हमीदर त्यांना मिळतील अशा प्रकारची व्यवस्था सरकारनं निर्माण करावी, यासाठी या दौऱ्याचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि आगामी काळामध्ये आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे दिल्लीमध्ये एक मोठं शेतकरी आंदोलन हे त्या ठिकाणी उभं करणार आहेत. अशाच प्रकारचे दौरे या संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी राज्य देशभर आयोजित केले जाणार आहे. या निमित्ताने आम्ही आता ठरवलं, आमची जी संयुक्त किसान मोर्चामध्ये विविध सामाजिक राजकीय संघटना आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो. वर्धा जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची जनजागृती करून या सर्व शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आम्ही गावागावात जाऊन याची जनजागृती करू आणि दिल्लीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी निश्चितपणे Maharashtra ची वर्धा जिल्ह्याची संख्या मोठी राहील या हिशोबाने प्रयत्न करू.